आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
आनंदीबाई प्रधान विज्ञान महाविद्यालयाच्या रसायनशास्त्र पदव्युत्तर विभागाचे सुयश. नागोठणे रोशन पत्के. मुंबई विद्यापीठातर्फे जुलै ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान घेण्यात आलेल्या रसायनशास्त्र विषयातील पदव्युत्तर एम एस सी परीक्षांचा निकाल दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विद्यापीठातर्फे जाहीर करण्यात आला. या परीक्षेत येथील कोएसो आनंदीबाई प्रधान विज्ञान महाविद्यालयाच्या रसायनशास्त्र पदव्युत्तर विभागाने उज्ज्वल यश संपादन केले आहे. या परीक्षेचा ऐंशी टक्के निकाल लागला आहे. या परीक्षेत महाविद्यालयातून अनुक्रमे कुमारी रुपाली डाकी ही प्रथम, कुमार फिरदोस अन्सारी द्वितीय, कुमारी श्रेया दिवेकर हिने तृतीय क्रमांक पटकावला. सदर परीक्षेत कुमारी अनुजा जाधव यांच्यासह एकूण पंधरा विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. या परीक्षेस एकूण एकोणीस विद्यार्थी बसले होते. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे कोकण एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट सिद्धार्थ पाटील, कार्यवाह माननीय ॲडव्होकेट सौ पल्लवी पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक खोपकर, महाविद्यालय विकास समिती सदस्य श्री नरेंद्र जैन, महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर दिनेश भगत, अंतर्गत मूल्यमापन समिती प्रमुख डॉक्टर संदेश गुरव, रसायनशास्त्र प्रभारी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर श्रीकृष्ण तुपारे, परीक्षा विभाग प्रमुख डॉक्टर प्राध्यापक सतीश पाटील, पदव्युत्तर विभाग समन्वयक डॉक्टर विलास जाधवर इत्यादीसह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी त्यांचे अभिनंदन केले व पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.